पत्नीने सोडचिठ्ठी दिल्यानंतर प्रेम प्रकरणातून दुसरा विवाह करून घराजवळ संसार थाटल्याच्या रागातून त्या दोघांचा निर्घृण खून केल्याचा प्रकार अथणी तालुक्यातील कोकटनूर यल्लमावाडी येथे घडला. यासिन बागोडे वयवर्ष 21 व हिना कौसर वयवर्ष 19 राहणार कोकटनूर अशी मृतांची नावं आहेत. या प्रकरणी हिनाचा पहिला पती तौफिक उर्फ बालेसाहेब शौकत केडी यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, मृत हिना कौसरचा पहिला पती तौफिक केडी याच्याशी विवाह झाला होता, परंतु दोघांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर सोडचिठ्ठी झाली होती. त्यानंतर हिना कौसर हिचा प्रेम प्रकरणातून यासिन बागोडे यांच्याशी दुसरा विवाह झाला होता. हिना हिने दुसरा विवाह केल्यानंतर पहिला पती तौफिक याच्या घराजवळ संसार थाटला होता. त्यामुळे तौफिक दोघांवर चिडून होता. त्याने मटणाच्या दुकानातील हत्याराने हिना आणि यासिन या दोघांवर हल्ला केला. यासिनची आई अमिना बागोडे व मुस्ताफ मुल्ला दोघेजण वाचवण्यासाठी धावले तेव्हा त्याने दोघांना मारहाण केली. त्यामध्ये यासिन बागोडे यांच्या आई वडील गंभीर जखमी झाले. त्यांना मिरज येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. दोघांची प्रकृती सुधारत आहे. घटनास्थळी येगळी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. पोलीस अधिकारी सुमलता आसंगी, रवींद्र नायकवडी, विश्वनाथ जलदे यांनी रात्रीच भेट देऊन पाहणी केली. दुहेरी खुनामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी बेळगावचे प्रभारी जिल्हा पोलीस प्रमुख BN Nemgaud, अतिरिक्त पोलीस प्रमुख MM बसरगी यांनी भेट दिली आहे. नातेवाईकांची विचारपूस केली. या दुहेरी खुनाचा खोलवर तपास करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.